Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज मी बनवणार आहे जास्त कोरडी न पडणारी, जास्त सुकी न राहणारी आणि जास्त ओली पण न होणारी मस्त अशी मी तुम्हाला चिकन बिर्याणी दाखवणार आहे बघा. तर खूप टेस्टी आणि खूप डिलिशियस लागणारी अशी मस्त बिर्याणी आहे बघा ही. तर इथे मी 1 kg chicken घेतलं आहे, त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कमीत कमी 5 ते 6 पाण्याने छान त्याला धुवून घ्यायचं आहे आणि इथे एका पातेल्यामध्ये मी त्याला थोडंसं साईडने ठेवून देणार आहे. तर इथे मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी काही पेस्ट बनवणार आहे. तर इथे 1 वाटी मी खोबरं घेतलं आहे, बारीक चिरलेलं खोबरं घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर छान त्याला कलर चेंज होईपर्यंत त्याला चांगलं भाजायचं आहे. त्याच्यानंतर 2 वाटी पतल्या पतल्या स्लाईसमध्ये कट केलेला कांदा घ्यायचा आहे, त्याला पण छान असं भाजून घ्यायचं आहे, त्याचा पण कलर चेंज होऊ द्यायचा आहे. तर इथे डायरेक्ट मी भांड्यामध्ये टाकते आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला टाकते आहे. तर इथे अर्धी वाटी मी इथे धणे घेतले, धणे पण चांगले भाजून घ्यायचे आणि लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. तर इथे अर्धी वाटी मी इथे फुटाणे घेतलेत, रोस्टेड फुटाणे बघा हे. तुमच्याकडे फुटाणे नसेल तर तुम्ही डाळवंही घेऊ शकता. तर त्याला पण चांगलं भाजायचं आहे. तर इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी, कमीत कमी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि एक मोठ्या साईजचं अद्रकचा बाईट घेतलं आहे आणि छान याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे जी पेस्ट छान अशी बारीक बनेल बघा. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी किती छान अशी मस्त अशी बारीक आली आहे बघा. तर असंच आपल्याला छान त्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे जे मी चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलं होतं, तर एक मोठ्या भांड्यामध्ये मी त्याला टाकलं आहे. म्हणजे मसाला जो आहे तर त्याला छान असं मिक्स करता आलं पाहिजे, त्याच्यासाठी छान मोठ्या भांड्यामध्ये त्याला आपल्याला टाकायचं आहे. तर इथे मी 1 वाटी दही घेतलं आहे, छान त्याला बारीक म्हणजे फेटून घेतलं आहे. त्याच्यामध्ये गाठी वगैरे असतील तर त्या गाठी काढून टाकायच्या, काढून नाही त्याला चांगलं असं म्हणजे फेटून घ्यायचं आहे. तर इथे आपण जो मसाला बनवला होता तर तो त्याच्यामध्ये 2 चम्मच, हा जो चम्मच आहे तर तो पोहे खाण्याचा चम्मच आहे, त्या चम्मचने मी इथे 2 चम्मच इथे मसाला टाकला आहे. तर राहिलेला मसाला मी नंतर भाजीमध्येही यूज करू शकते. तर अर्धा लिंबू मी इथे छान पिळून टाकलं आहे, हळद 1 चम्मच टाकली आहे, परत तिखटवाली लाल मिरची पावडर टाकली आहे 1 चम्मच आणि 1 चम्मच इथे गरम मसाला आणि 1 चम्मच इथे मी बिर्याणी मसाला आणि 1 चम्मच इथे मी कश्मीरी लाल मिर्च टाकली आहे. परत 2 चक्री फूल टाकली आहे, दालचिनी टाकलं आहे, परत 2 हिरवी इलायची आणि 2 मोठ्या साईजची विलायची असते, बघू शकता तुम्ही, तर ती आपल्याला टाकायची आहे. तर इथे मी मिरे असतात बघा, हे लांब साईजचे मिरे आहेत, तर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही बारीक मिरे पण टाकू शकता 4. तर इथे मी 4 इथे लौंग टाकली आहेत. तर लौंग पण म्हणजे हीच असते बघा सगळ्यांकडे. तर चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आणि <laughs> हिरवी मिरची याच्यामध्ये 2 हिरवी मिरची मी असं कट करून त्याला चिरलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर इथे छान त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं एकदम एक म्हणजे एक एक पिसांना छान लागला पाहिजे तो बघा मसाला. तर इथे मी काय करते, त्याला छान असं कवर करून घेते. तर छान मुरेन बघा ते. तर तुमच्याकडे हा पेपर नसेल तर तुम्ही त्याला छान प्लेटनी किंवा कपड्याने छान त्याला पॅक करून ठेवू शकता. तर इथे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. कमीत कमी 2 ते 2.5 तास आपल्याला त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर इथे मस्त असं चिकन जे आहे तर ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे. तर इथे मी तांदूळ भिजू घालणार आहे. तर इथे मी लांब लांब बासमती तांदूळ घेतलेत बघा. तर तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही जो भात बनवता तर त्या तांदळाचा मोकळा असा भात होतो तर ते तांदूळ घ्यायचे आहेत बघा. तर तांदूळाला काय करायचे, हलक्या हाताने त्याला 2 पाण्याने धुवून काढायचे. एकदम हाताने असं चोळायचं नाही आहे तांदूळाला, हलकंसं त्यातलं पाणी काढून टाकायचे. तर इथे मी 2 पाण्याने छान तांदूळ धुवून काढलेत आणि परत 1 ग्लास पाणी टाकून त्याला 1 तास तरी मी ह्या तांदूळाला ठेवणार आहे. तर एका साईडने मी काय केलं आहे की एक छोट्या वाटीमध्ये दूध घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये केसर टाकलेत, कमीत कमी 10 ते 12 धागे त्याच्यामध्ये मी टाकलेत आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचे आणि ह्या दुधाला पण 1 तास असंच ठेवून द्यायचे. तर काय होईल की जो कलर आहे केसरचा तो छान त्याच्यामध्ये येईल. तर इथे मी कांदा तळून घेते बघा. तर इथे भरपूर कांदे घेतलेत मी, 10 ते 12 कांदे घेतलेत. तर छान त्याला साफ करून घ्यायचे, त्याचे छिलके काढून घ्यायचे आणि एकदम मस्त पतल्या पतल्या स्लाईसमध्ये त्याला कट करायचे, कारण की आपल्याला ह्या कांद्याला छान असं तळून काढायचे. तर तुम्ही बघू शकता सगळे कांदे जे आहे तर ते चिरून झालेत. तर सगळे कांदे मी मस्त पतल्या पतल्या स्लाईसमध्ये त्याला कट केलं आहे. तर इथे जो कांद्याचा म्हणजे माझं दाखवायचं स्किप झाला बघा तो व्हिडिओ. तर छान कांद्याचा जो देठाचा भाग असतो ना तर तो कट करून छान पतल्या पतल्या स्लाईसमध्ये कट करायचे. तर इथे जो कांदा आहे तर छान मस्त मीडियम गॅसवर छान त्याला तळू द्यायचे. एकदम त्याचा कलर चेंज एकदम क्रिस्पी असं झालं पाहिजे बघा तो कांदा. तर मस्त असा कांदा जो आहे तर तो तळून आपला तयार झाला आहे. तर बाकीचा राहिलेला कांदा मी छान पूर्ण तळून घेतला आहे. तर इथे काय करायचे की एका मोठ्या परातीमध्ये टिश्यू पेपर ठेवायचे आणि सगळा जो कांदा आहे तळलेला तो छान त्याच्यावर असा पांगून द्यायचा आहे. तर इथे मस्त असा कांदा जो आहे तर तो सगळा तळून तयार झाला आहे. तर इथे चमच्याने किंवा चाकूने असं पांगून द्यायचं आहे त्याला. तर इथे सगळं कांदा वगैरे मी सगळं तयारी करून ठेवली होती. आता संध्याकाळ म्हणजे जेवणाची वेळ झालीच होती. तर इथे मी आमचा जेवणाचा टाईम 8:30 ते 9पर्यंत आम्ही जेवून घेतो. तर इथे मी 7:30 वाजता लगेच तयारीला लागले परत बनवण्याच्या. तर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, अर्धं भांडं पाणी घेतलं आहे. त्याच्यानंतर मी इथे थोडंसं मीठ टाकलं आहे आणि तेजपत्ता टाकला आहे बघा, इथे 3 पानं टाकले आहेत. तर पाण्याला पण छान उकळी आली आहे. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे की जे तांदूळ आहे तर ते त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि ते तांदूळ त्याच्यामध्ये टाकायचे. तर इथे छान एक उकळी आली ना की त्याच्यानंतर आपल्याला झाराने किंवा एखाद्या चमच्याने त्याला हलक्या हाताने इथे मिक्स करायचं आहे. तर बघू शकता, म्हणजे मी गॅस इथे काय केलं आहे की एकदम फुल नाही ठेवला आहे आणि एकदम कमी पण नाही ठेवला आहे. इथे मी छान असा मीडियम गॅस ठेवला आहे. तर तांदूळ पण आपल्याला काय करायचे की एकदम पूर्ण त्याला शिजवायचं नाही आहे. तर इथे काय करायचं आहे की हलकंसं म्हणजे 70-80% असं शिजला पाहिजे बघा, तो एकदम पूर्ण सॉफ्ट नाही करून घ्यायचं आहे. तर एका मोठ्या चाळणीमध्ये मी छान त्याला गाळून घेते आहे. तर माझ्याकडे एक मोठ्या साईजची म्हणजे भांडं आहे बघा ते चाळणीसारखं, तर त्याच्यामध्येच मी छान गाळून घेतलं आहे आणि थोडंसं हलकंसं तसंच मी त्याला सोडून देणार आहे. तर पांगून दिल्याच्या नंतर छान मी त्याला म्हणजे त्याच्यातली छान वाफ निघू द्यायची आहे. तर इथे तोपर्यंत काय करते मी की जे चिकन ठेवलेलं होतं आपण, तर ते बराचसा वेळ म्हणजे मी 2-2.5 तास त्याला छान असं फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं बघा. तर इथे काय करायचं आहे की अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. तर मी तेच तेल घेतलं आहे जे कांदा मी तळून घेतला होता, तर तेच तेल मी घेतलं आहे. एका मोठ्या कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे की जे चिकन आहे ठेवलेलं आपण, तर ते छान असं मुरलं होतं बघा. त्याच्यानंतर गॅस कमी ठेवायचं आहे आणि सगळं चिकन त्या तेलामध्ये टाकायचं आहे. तर सगळं चिकन टाकल्याच्या नंतर काय करायचं आहे की आपण थोडासा कांदा मी थोडा साईडने ठेवून दिला होता, तर तो कांदा त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि परत छान त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता चिकन किती भारी एकदम असं. त्याच्यावर काय करायचं आहे, जेव्हा शिजवताना तर त्याच्यावर झाकण नाही ठेवायचे, नाही तर जास्त पाणी त्याला सुटतं बघा. तर मी तर झाकण पण नव्हतं ठेवलं, तर तरी पण त्याला त्याच्यामध्ये छान असं मस्त ग्रेव्ही आली होती बघा. तर मी एक छोटीशी वाटी त्याच्यातली ग्रेव्ही काढून घेतली होती. तर चिकन पण छान असं म्हणजे 70-80% छान शिजलं होतं. तर पूर्ण चिकनला पण शिजू द्यायचं नाही, जसं आपण तांदळाला शिजवलं आहे तसंच चिकनला पण छान शिजून काढायचं आहे. तर इथे जे केसरचं दूध आहे ते पण किती छान त्याचा कलर एकदम छान कलर त्याचा झाला होता बघा तयार. मिक्स केलं मी त्याला तर एकदम मस्त असा कलर त्याचा आला होता. तर इथे काय करायचं आहे की म्हणजे एक मोठ्या साईजचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या म्हणजे तळ भागाला काय करायचे की तूप छान असं लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचे की जे भात आहे तर तो थोडासा टाकायचा आहे. तर आपण इथे काय करतो आहे की थर करतो आहे त्याचे, मस्त असे चिकन बिर्याणीचे थर लावतो आहे. तर पहिले थोडंसं तूप लावून घेतलं सगळ्या भांड्याला, त्याच्यानंतर थोडासा भात टाकला, परत त्याच्यावर काय केलं की चिकन टाकलं, परत चिकनवर थोडासा भात टाकला आणि त्याच्यावर मस्त असं केसरचा कलर म्हणजे त्याचं जे दूध आहे तर ते टाकलं, तूप टाकलं, परत बारीक चिरलेला पुदिना टाकला, बारीक चिरलेला इथं कोथिंबीर टाकली आणि जो तळलेला कांदा होता तर तो पण त्याच्यामध्ये छान टाकला आहे. तर इथे छान असे आपल्याला मस्त असे लेअर बनवायचे आहे बघा. तर तुम्ही नॉर्मली काय करू शकता की डायरेक्ट खाली चिकनही टाकू शकता आणि नंतर त्याच्यावर भातही टाकू शकता आणि मस्त असं त्याच्यावर जे पण म्हणजे कोथिंबीर बारीक चिरलेली, पुदिना ते तुम्ही त्याच्यावर डायरेक्टली टाकू शकता. पण मला ह्याच पद्धतीने आवडतं बघा. म्हणजे काय होतं की चिकन घेताना आपल्याला छान मस्त असं घेता येतं आणि दिसायला पण छान वाटतं आणि टेस्ट पण खूप भारी लागते बघा. तर मस्त जे लेअर आहे, थर जे आहे तर ते छान असे बनवून तयार झाले होते बघा. तर तुम्ही याच्यामध्ये फूड कलरही टाकू शकता, ऑरेंज कलर, रेड कलर, पण मी इथे केसरचा छान असा कलर त्याला म्हणजे तोच कलर मी नॅचरल कलर त्याच्यामध्ये टाकला आहे बघा. तर इथे जे थर आहे म्हणजे भांडं जे आहे बिर्याणीचं तर ते एकदम भारी असं परफेक्ट तयार झालं होतं. तर मी याला एकदम कमी गॅसवर कमीत कमी 10 मिनटं याला असंच सोडून देणार आहे. तर मस्त असं 10 मिनटाच्या नंतर छान एकदम त्याचं असं म्हणजे जो वास आहे बिर्याणीचा तो पूर्ण घरामध्ये असा मस्त पांगला होता बघा. तर मस्त अशी जी बिर्याणी आहे तर ती तयार झाली आहे. तर तुम्ही बघू शकता किती भारी वाटते आहे बिर्याणी बघा. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी माझ्याकडे लहान मुलगा आहे आणि मुलगी पण आहे तर ते पण खातात. तर इथे मी मिरची पावडर जी आहे तर ती कमी टाकली आहे. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून त्याला तिखट बनवू शकता, म्हणजे मिरची पावडर थोडीशी जास्त टाकायची. तर छान मस्त मोठ्यांना पण एकदम टेस्टी लागेल. तर इथे मी गुलाबजामू ठेवलेत प्लेटमध्ये, परत बुंदी रायता पण बनवला होता आणि जसं मी सांगितलं होतं त्याची म्हणजे चिकनचीच ग्रेव्ही मी छोट्याशा वाटीमध्ये काढून ठेवली होती आणि तीच ग्रेव्ही मी छान अशी प्लेटमध्ये ठेवली आहे बघा. आणि चिरलेला कांदा.
बारीक चिरलेला कांदा पण ठेवला आहे. आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye.